हमें दुश्मनों से गिला नहीं जो सामने सीने पर वार करते हैं, शिकवा तो उन गद्दारों से है जो पीठ पर वार करके दिल पे जख्म देते हैं. कारण जे पक्षात घडलं त्याच्याविषयी अनेक जण आधी बोलून गेले. प्रत्येकाने का भूमिका बदलल्या, कशासाठी भूमिका बदलल्या, मोठमोठे नेते असतील, काहींना विकासाची भूमिका होती. तेव्हा एका शाळेमध्ये एका शिक्षकाने विचारलं, शिक्षकांनी पोरांना विचारलं, ताई बाळा विकास म्हणजे काय? पोरांनी सांगितलं, मास्तर तुम्ही छडी मारायला गेले का पळून जाणं याला विकास म्हणतात. मास्तर म्हणले, इकडे हा ही कुठली विकासाची व्याख्या ती सांग. म्हणलं, मास्तर काय चुकीचं बोललो, तुम्ही छडी मारायला लागले का पळून जाणं त्याला विकास म्हणतात. मास्तर म्हटलं, अरे विकासाची ही कुठली व्याख्या? मास्तर म्हटलं, मग ज्यांच्याकडे बघून आम्ही राजकारण बघतो ते राजकारणी दुसरं काय करतात? विकासाचं दुसरं नाव कातडी बचाव आहे का? हाच प्रश्न खरा तर पडतो. आणि हा भंडारा गोंदियातल्या सर्वांना नक्कीच हा प्रश्न पडला असेल.